नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण दहा नंबरचं सेशन कसं पूर्ण करायचं ते समजून घेणार आहोत. सर्वात प्रथम इराचं ब्राउझर ओपन करायचं आहे, तुमचं लॉग इन करायचं आहे, रिझ्यूम लर्निंगवरती क्लिक करायचं आहे. दहा नंबरच्या सेशनवरती आपण जातोय, लॅब आवरला क्लिक करतोय. टायपिंगची प्रॅक्टिस टेस्ट तुम्हाला पूर्ण करून घ्यायची आहे. आपण सेल्फपाथ लर्निंगवरती जाऊन प्रोसीड बटनावरती क्लिक करतोय आणि त्याला स्टार्ट करतोय. पहिला व्हिडिओ आहे एक मिनिट पंधरा सेकंदाचा, तो व्यवस्थित तुम्हाला समजून घ्यायचा आहे. आता मी या व्हिडिओला स्टॉप करतोय. पहिला प्रश्न म्हणजे पहिला व्हिडिओ झाल्याच्या नंतर नेक्स्ट टॅबवरती क्लिक करायचं आहे. रीड ओनली उत्तर द्यायचं आपल्याला, सबमिट बटनावरती क्लिक करायचं. परत नेक्स्ट करतोय आपण, परत पंधरा सेकंदाचा व्हिडिओ प्ले करायचा आहे. पूर्ण प्रोसेस झाल्याच्या नंतर ऑल स्टेप आर कम्प्लिटेड असा मेसेज आहे. येस बटनावरती क्लिक करायचं आहे. गो टू होम बटनावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. गायडेड do it your सेल्फला आपण जातोय, स्टार्ट एक्झाम बटनावरती आपण क्लिक करतोय. नेक्स्ट, पहिला प्रश्न आहे, माऊसचा राईट क्लिक करून डेस्कटॉपवर नवीन फोल्डर तयार करायचं आहे. व्यवस्थित समजून घ्यायला राईट क्लिक करायचं आहे तुम्हाला, न्यू बटनावरती क्लिक करायचं, न्यू फोल्डरला क्लिक करून बाजूला क्लिक करून सबमिट करायचं आहे. फाईल एक्सप्लोरर व्ह्यू टॅबचं नेव्हिगेशन पेन वापरून लायब्ररी दर्शवायची. चार पाच प्रश्न फक्त व्ह्यू लायब्ररीचे, तर इथं व्ह्यू दिसतंय तुम्हाला टास्क व्ह्यू, त्या टास्क व्ह्यूला फक्त ओनली क्लिक करायचं. परत repeat file explorer sorry right click करायचं तुम्हाला, फाईल एक्सप्लोररला जायचंय. फाईल एक्सप्लोरर गेल्याच्या नंतर व्ह्यूला क्लिक करायचंय. व्ह्यूला क्लिक केल्याच्या नंतर या ठिकाणी नेव्हिगेशन पेन आहे, शो लायब्ररीजला क्लिक करायचंय, म्हणजे त्या प्रश्नाचं सोल्युशन आहे. त्यानंतर उत्तर आपल्याला सबमिट करायचं आहे. डेस्कटॉपवर नवीन फोल्डर तयार करा आणि त्याला आपले नाव द्या. माऊसचं राईट क्लिक करून आता पुन्हा टेस्ट म्हणून त्यास रिनेम द्या. म्हणजे डेस्कटॉपवर काय करायचे, परत नवीन फोल्डर तयार करायचे, असं त्याला आपलं नाव द्यायचंय, बाजूला क्लिक करायचंय, परत त्याच फोल्डरला राईट क्लिक करून रिनेम बटनावर क्लिक करायचंय आणि त्याला टेस्ट असं नाव द्यायचंय, परत बाजूला क्लिक करायचंय आणि सबमिट बटनावरती क्लिक करायचंय, म्हणजे तो प्रश्न सॉल्व्ह होईल. डेस्कटॉपवर नवीन फोल्डर तयार करावं, त्यावर राईट क्लिक करून त्याचा आयकॉन आपल्याला बदलायचा आहे. परत एक नवीन फोल्डर तयार करायचा आहे आणि त्याचा आयकॉन आपल्याला बदलायचा आहे. कसा आयकॉन बदलायचा, परत राईट क्लिक करायचं, न्यूला क्लिक करायचं, फोल्डर तयार करायचं, एक नवीन फोल्डर तयार झालं. त्याच्यावर परत राईट क्लिक करायचं, प्रॉपर्टीजवर जायचं आहे, परत राईट क्लिक करून प्रॉपर्टीजवर क्लिक करायचंय, मग कस्टमाइजला जायचंय. कस्टमाइजला गेल्याच्या नंतर चेंज आयकॉनला क्लिक करायचंय, एक यापैकी कुठला तरी आयकॉन घ्यायचा आहे, ओके बटनावर क्लिक करायचंय, या ठिकाणी अप्लाय करून याला ओके करायचं, म्हणजे याचा आयकॉन चेंज होईल. त्यानंतर त्याला सबमिट करायचं.
डेस्कटॉपवर नवीन फोल्डर तयार करा, त्याला आपलं नाव द्या आणि राईट क्लिक करून त्याचा शॉर्टकट तयार करा. परत राईट क्लिक करायचंय, न्यूला क्लिक करायचं, फोल्डरला क्लिक करायचंय, परत त्याला राईट क्लिक करायचंय, म्हणजे नाव द्यायचंय त्याला, रिनेम करून आपण त्याला नाव देऊया. परत राईट क्लिक करायचंय, क्रिएट शॉर्टकट बटनावरती क्लिक करायचं, एक शॉर्टकट तयार होईल. त्यानंतर उत्तर आपल्याला सबमिट करायचं आहे. स्टार्ट बटनावर क्लिक करून फोटोचं ॲप्लिकेशन आपल्याला उघडायचं आहे. स्टार्ट बटनावर क्लिक करायचं आहे, फोटोज या टॅबवरती क्लिक करायचं आहे, फोटोज ओपन होऊ द्यायचे, त्यानंतर त्याला मिनिमाइज करायचं आहे आणि सबमिट पर्यायावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. न्यू आयटम लायब्ररी वापरून फोल्डरमध्ये एक नवीन लायब्ररी आपल्याला तयार करायची आहे. आता काय करायचं आपल्याला, परत त्या स्टार्ट बटनावर राईट क्लिक करायचं आहे, फाईल एक्सप्लोररला जायचं आहे. फाईल एक्सप्लोररला गेल्याच्या नंतर आपल्याला काय करायचं आहे, होमला जायचं आहे. होमला गेल्याच्या नंतर इथं न्यू आयटम नावाचा ऑप्शन दिसतो, ओनली फक्त क्लिक करायचं आहे. परत मिनिमाइज करून आपण त्याला सबमिट करणार आहोत. आठ नंबरचा प्रश्न आहे, डेस्कटॉपवर नवीन टेक्स्ट डॉक्युमेंट तयार करायचं आहे, त्याला आपलं नाव द्यायचं आहे आणि त्याचा शॉर्टकट तयार करायचा. पहिले जसं आपण फोल्डर तयार केलं ना, तसं आता आपल्याला टेक्स्ट डॉक्युमेंट तयार करायचं आहे, त्याला आपलं नाव द्यायचं आहे आणि परत त्याच्यावरती राईट क्लिक करायचं आहे आणि त्याला क्रिएट शॉर्टकट म्हणून आपल्याला तयार करायचं आहे. एक शॉर्टकट त्याचा तयार झाला, त्यानंतर उत्तर आपल्याला सबमिट करायचं. पुढचा प्रश्न आहे, show path explorer Windows update status from start menu. आता आपल्याला अपडेट ओपन करून चेक अपडेटला जायचं आहे. म्हणजे काय करायचं आपल्याला, राईट क्लिक करायचंय, सॉरी क्लिक करायचंय स्टार्ट बटनावरती, राईट क्लिक नाही करायचंय, स्टार्ट कराय स्टार्ट बटनावर क्लिक करायचंय, सेटिंग टॅबवरती क्लिक करायचंय. सेटिंग टॅबवर क्लिक केल्याच्या नंतर इथं जर बघितलं तुम्ही लास्ट वाला ऑप्शन अपडेट आणि सिक्युरिटी दिसतोय, त्यावरती क्लिक करायचंय आणि विंडोज अपडेटवरती क्लिक करायचंय. विंडोज अपडेटवर क्लिक केल्याच्या नंतर अशा पद्धतीचे काही ऑप्शन्स येईपर्यंत तुम्हाला थांबायचंय, जेणेकरून तुमचं उत्तर अगदी बरोबर त्या ठिकाणी येईल. पुढचा आणि लास्ट प्रश्नाकडे आपण जातोय. सेटिंगमध्ये जायचंय, परत टाइम अँड लँग्वेजेसला क्लिक करायचंय आणि प्रेफर लँग्वेज काय करायची आपल्याला डाउनलोड करायची. आपण परत स्टार्ट बटनावर क्लिक करतोय, सेटिंग या पर्यायावरती क्लिक करतोय. या ठिकाणी टाइम आणि लँग्वेज नावाचा ऑप्शन तुम्हाला दिसेल, त्या टॅबवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला या ठिकाणी लँग्वेजेसवरती यायचंय. लँग्वेजेसवरती आल्याच्या नंतर या ठिकाणची एक लँग्वेज मी काय करतो, पहिले रिमूव्ह करून टाकतो, म्हणजे क्लिक करतो आणि रिमूव्ह करून टाकतो त्याला. ॲड लँग्वेजेसला जायचंय, इथं एक हिंदी शब्द आपण टाईप करू, हिंदी लँग्वेजला क्लिक करायचं, नेक्स्ट करायचंय. इन्स्टॉल वगैरे करत बसायचं नाही त्याला, म्हणजे इन्स्टॉल पॅकचं काढून टाकायचं, इन्स्टॉल टॅबवरती क्लिक करायचं, इथं ती भाषा दिसेल, त्याला अप ॲरो करून वरती टॉपला घेऊन टाकायचं आहे, म्हणजे क्लिक करायचं, ॲप वरती क्लिक करायचं. असं केल्याच्या नंतर परत एकदा रिपीट आपण सोडून घेऊया प्रश्नाला.
स्टार्ट बटनावर जायचंय, सेटिंग पर्यायावरती क्लिक करायचंय, टाइम अँड लँग्वेजेसला क्लिक करायचंय, लँग्वेजेसवरती आपल्याला यायचंय. एक लँग्वेज आपण यातलं रिमूव्ह करतोय, हिंदी. ॲड लँग्वेजेसला जाऊ आपण, हिंदी टॅबवरती क्लिक करू. नेक्स्ट, ॲज it is जसं आहे तसं राहू द्यायला. इन्स्टॉल टॅबवरती क्लिक करा. इथं इन्स्टॉलिंग सुरू होईल तुमचं. याला काय करायचं तुम्हाला, एक यातली एक लँग्वेज कुठली तरी अप एरो डाऊन एरो करून त्याला वरती टॉपला घेऊन टाकायचं आहे, जेणेकरून काय होईल, तुमचा प्रश्न अगदी बरोबर येऊन जाईल. रिपीट एकदा आपण त्याच पद्धतीने याला सॉल्व्ह करतोय. Start, setting, time and language, लँग्वेजेसला जायचंय, ॲड लँग्वेजेसला क्लिक करायचंय. एक तुमच्या आवडती लँग्वेज आहे, काय करायचं याला क्लिक करायचंय, नेक्स्ट टॅबला क्लिक करायचंय आणि त्या ठिकाणी त्या लँग्वेजेसला इन्स्टॉल न करता सर्च करून घ्यायचंय आणि ती लँग्वेज या ठिकाणी आल्याच्या नंतर त्याला वरती टॉपला आवडती भाषा म्हणून निवडायचं आहे. अशा पद्धतीनं हा प्रश्न नक्कीच सॉल्व्ह होऊन जाईल. एंड एक्झाम बटनावरती क्लिक करून आपण याला सॉल्व्ह करतोय. पुढच्या नॉलेज चेककडे आपण जातोय. स्टार्ट बटनावरती क्लिक करतोय. नेक्स्ट, डायरेक्ट उत्तरावरती आपण जातोय. आता तीन नंबरचं उत्तर या ठिकाणी द्यायचंय. एक न वेबकॅम दाखवण्यात आलेला आहे, इथं हा वेबकॅम दिसतोय आपल्याला. एलईडी लाईट्स त्याच्यामध्ये असतात. हेडफोन या ठिकाणी सीपीयू मध्ये कनेक्ट होतात. माऊस हा पॉइंटिंग दर्शक उपकरण आहे. यामधला माऊस हा ओळखायचा आपल्याला. हा ऑप्टिकल माऊसचा प्रकार एक नंबरचा. हा पॉइंटर ओळखायचा होता, तर एक नंबरचं उत्तर आपल्याला द्यायचं आहे. फंक्शन कीज ह्या ठिकाणी तीन नंबरच्या उत्तरात हायलाईट केलेले आहे. त्याच्यानंतर कॅप्चर करण्यासाठी सिंकचा दोन नंबरचा ऑप्शन इथं हायलाईट केलेला आहे. अशा पद्धतीनं नॉलेज चेक पण आपण पूर्ण केले. सेशन कम्प्लिशनला आपण जातोय. लास्ट ऑप्शन सेशन कम्प्लिशनचा. ई कॉमर्स याचं उत्तर आहे, इलेक्ट्रॉनिक कॉमर्स याचं उत्तर आहे. याचं उत्तर चूक आपल्याला द्यायचं आहे आणि याचंही सुद्धा उत्तर आपल्याला चूक द्यायचं आहे. अशा पद्धतीनं दहा नंबरचं सेशन तुम्हाला व्यवस्थित समजलेलं असेल. भेटू आपण पुन्हा अकरा नंबरच्या सेशनमध्ये. ओके.